काय बाया आणि वैताग आलाय स्वयंपाकाचा. हे चुलीवर कसा स्वयंपाक करत असतात बाया आणि कसं नाही. मग आता वैताग येते चुलीवर कसं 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 स्वयंपाक करत असतील बरं, का स्वयंपाक चुलीवर करत असतील बरं? ह्यांच्याकडे काय गॅस बीस नाही बे. उठलं की सुटलं चुलीवर स्वयंपाक करा, उठलं की सुटलं चुलीवर स्वयंपाक करा. गॅस म्हणलं की सासूला असं वाटतंय की काय स्वयंपाक नको गॅसवरती, सगळं चुलीवरच कर, गॅस उडतंय. काय असले लोक असेल काय माहिती. एक हजार रुपये त्यांना गॅस आणणं महिना गेलाय. काय बाय चुलीवर तुम्हाला बिलकुल स्वयंपाकच येत नाही करायला.
झिंगलय झिंगलय ग गाव सार झिंगलय झिंगलय ए झिंगलय झिंगलय.
पण काय करणार आता, नाही केल्याशिवाय तर भागत नाही, करावं तर लागणारच आहे.
काय प्रश्न काय स्वयंपाकाला लयच भूक लागली.
नाही केलं देतं हाकलून. तसं बी तिला बहाणच पाहिजे सासूबाईला, काय ना काय कारणच पाहिजे.
ताई मी आलो आलो.
अरे बाया आलाच होय, आला फेरफटका मारून.
हम्म झाल्या का चपात्या?
हो करायला लागली.
दे ना, लय भूक लागली, थोडा भुकेला आधार करतो, दहा बारा चपात्या खाऊन.
होय ये मग इकडं.
हम्म आलो. वाढ वाढ वाढ.
का तिथं देऊ का वाढ तिथं रस्त्यावरच?
वा वा वा, काय भाजीचा वास येतोय.
बर
जरा इथंच नका भांडी दूध जाऊ.
नाही म्हणलं बाहेर रस्त्यावरच वाडा तुला जेवायला आता.
वाढ वाढ वाढ, काय भूक लागली मला ते.
हो
तुझी सासू तर डोळंच वाटरून बघती बाबा.
वाटलं तिला कामच तेवढं आहे.
जाऊ दे, जळू दे तिकडे. काय बाबा लई घाणी केली तुझ्या सासून इथं बसून. इथंच बस.
हम्म तिला कामच काय रे तिला.
अरे अरे I I I I I वाढ वाढ टोपलंच ठोक मोडूनच खातो सगळ्या.
हो खा ना, तुझ्यासाठी तर केल्यात मी.
काय
अरे तुला आवडतं म्हणून चपात्या केल्यात मी, नाही तर माझ्या सासरा आणि माझ्या सासू त्यांना भाकर लागते भाकर त्यांना.
ताई लई गोल आली ग तुला चपाती.
हा गबस बरं. अहो, करायला लागले लागले तू अजून मला नाव ठेवू बघ.
नाही नाव नाही
आईस मी चुलीवर स्वयंपाक करायला, मला चुलीवर स्वयंपाक येत नाही करायला.
मटण आहे का काय ग?
हम्म मटण आणते तो इथं.
माझ्या अंगातला किडा निसता वाळ वाळ करतोय, भूक लागली की.
हम्म, हो करत असन.
चटणी आहे का?
हाय खातो का चटणी?
अयो ही शिळ किती पडत आहे मला, देत जा देत जा म्हणतो का नाही तुला. नको मला आता,
नाही खा की, मला माहिती तुला भाकर जमत नाही, ती ठेवली माझ्या सासू आणि सासऱ्यासाठी खायला.
नको शिळ.
त्यांना लय आवडते ना भाकर.
मेथी करवशी, मेथी बी करवशी.
आज भाकर करत नसते, करायची ना. एक एक करू दे बाबा मला.
ताट कुठे ग ताई?
थांब बाबा आणते एक मिनिट जरा, टाकू दे चपाती मला.
हा ग एक मिनिट, तुझा माझा जीव घेईन ना, मला इतकी भूक लागली.
अयो
तर तुला पोळून बर का,
लांबूनच बघ निसतं तर घालशील जाळ बीळ. हा तुझ्या बापानं असं फुकलं तर लांबून.
तू आणि मा बाप एकच आहे.
एकच आहे.
आणि जा ताट.
थांब बाबा तुझं काय र, सासू मला बडबड बडबड करत बसेल.
सासूला काही काम नसतं का तुला बोलायशिवाय?
तिला तेवढंच काम आहे यार, नुसती बडबड करायचीच.
अगं मी किती केवढंच खातो, दहा बारा चपात्या खातो तरी म्हणते लय खातो.
एवढंच खातच का, लय दूर लागायला मला.
तर तुला सांग ना सरळ सरळ घालायचं नाही म्हणून. मग असं
होय गप बसतो का आता? गप बसतो दिन हाकलून तुला मी आता, कळलं ना?
गप बसतो. मग एक प्लेट आणखी मला
हा आणायला लागले बाबा, थांब जरा. बस तुला पहिले जेवायचं वाटते आणि मगच करते.
ताटात देखील पाय
कळते तेवढं मला.
दमानीचा दमानी जा की लवकर ताईला का तू चेष्टाच लय करते बुखाच्या टायमिंगला.
दमाने जा. हा तुझी चेष्टा मी करायला लागली बघा.
डुंगऱ्या केल्यात काय मस्त दिसते पण खमंग वास सुटलाय.
ह्याच्यातलं कुठ काय केलं रे शेंगदाण्याचं? हा,
आव ती मांजर आलत मामी सांडला असेल मग.
मांजर कुठ खात काय शेंगदाण्याचं? अरे साऱ्या गावात फिरून येतोस, काहीच कसा पुरू द्यायनास तू. आता खायला बसलं काय? मग कस काय भूक लागली आता?
नाही ते थोडं भूक लागली होती थोडी
परत भर पोहे खाऊन गेलास मागा.
थोडी.
काय झालं? का वाढत माझ्या भावाला?
अगं काय दोडा राहिलाय वळू, सारा गावात हिंडून येतोय, तीनदा चारदा खातोय.
नीट बोला जरा, माझा भाऊ आहे ती.
आठ हाय बाब मग आणावा घालावा भावाला वाडकी जेवायला.
भांड भांडणं पुन्हा करा आधी वाडकी जेवाय.
हा
आई बाई मामी मी काय म्हणतो तुम्हाला, ह्याच मांजराने कुठं खाल्लाय बरं का शंभर टक्के.
हा काय म्हणतो मला? मांजर खाता का कुठ?
हम्म
ती दे इकडं पळी,
काय त्याच्यात भजन पडले की मागा खाऊन उरलेलं शेंगदाणा पुरू द्याय नाही का साखर
धरताय
ती ही इकडं पकड इकडं.
पुरू द्याय नाही? हा?
चिमटा म्हण की तू बी बांबावली का काय सासूच्या नाद लागून.
हा
ए पोरी कशाला ठेवला गे पोरगाचा तुमच्या गावाला? आता तुझी आई वाट बघती, सतरा फोन येते तर कशाला पुरायला आम्हाला?
नाही ना आई तिकडे निघाली लागे बिगी बिगी इकडेच निघाली. मी म्हणलं नका येऊ.
हे ए ए ग बस, त्यांना सवय बडबड करायची ऐकायचं
काय बडबड करायचं सवय?
इतकं कालवा करतात काय मग मी एवढा चेहरा
बहीण बी आयतच खाते, भावा बी आयताच खातोय. हा चार चपात्या लाटल्या म्हणून बसली वाढायला.
मी उगा दहा हात चपात्या खातो तरी तुम्ही इतकं बोलतात.
दहा चपात्या, सहा माणसाचं जेवण आमच्या.
मग ती कमी थोडं मी खातोय तुमचं घर आहे म्हणून.
तर.
हिला बी सूत नाही किती मोठा पीठ मळीत बसती लाटीत वसा वसा.
तुला आवडत नाही ना मला बटाटा आवडत नाही.
हे काय गबसा म्हणून सांगा, नीट सांगा गबसा म्हणून.
काय काय का बसायचं?
हा काय फिरतो म्हणजे?
काय पुरू देतात का तुम्ही? बघ बघ वळू कसा चक भाकरी कसा मोडीतोय कामाला गेल्यावनी.
हा मग काय तरी जीव नाही का त्या लेकरानं? तुम्ही आई गबसा तुम्हाला सांगा बघा.
काय ग बसा म्हणते का?
काय कांदा आहे का?
मग काय तर अरे गपकी बाबा गपकी जरा दोन मिनिटं.
कांदा दे आणून, साठ रुपये किलो कांदा झाला, देहाला दहा पाच कांदा आणून फेकीन.
मी खाली सांडल्याला सुद्धा वाया जाऊन देत नाही.
काय चुरके अजून दोन चपात्या त्याच्यात. अरे सरक बाबा पुरून दे, दुसऱ्याला राहून दे.
अ आई माझ्या लेकराला जीव द्या, काय तुमची बडबड?
हो अयो मला खायचंच नाही बाबा, असला कार असतोय कुठं उलस खातो.
आ
बघ खायचं नाही म्हणतो मग एखादा घास कमी जाईन.
काय बा सासू तुझी तिकडं तोंड करून खातो माझा मी.
या म्हातारला असंच आहे बघ, कोण खायला लागले ते देखवतच नाही तिला.
काय
मग तिथं
खा बाबा, ती नादी लागू तुला सवय बडबड करायची.
अगं तुला दळण करायचं माहिती नाही, तुला दळून आणायचं माहित नाही, फक्त करून घालायचं.
नाही नाही सगळं तुम्हीच करता, मी कुठं काय करते होय, सगळं तुम्हीच करता.
करते निमा निम खडा ठेवून फुकून खा भाजन तोंड.
नाही तीच म्हणलं. हाय कसं बाबा इकडं तोंड करून खा.
कधी नजर लावती सासू तुझी.
हा
मग काय तर तिला सवयच आहे.
अरे इकडं फिरकी किती खातोस बघून दे मला, किती कवळे भूक आहे तुझी.
कशाला
असलं असतं कुठं आलो पाहुणे रावळ्याच्या घरी.
अगं परत भर पोहे माझ्या हाताने दिलते मी सकाळी.
आले पाहुणं जीव द्या ना गपचीप, कशाला बडबड करताय उग.
चार चार महिना दोन दोन महिने
हा
अजिबात भाकर नाही खायची मला.
पाहुणा नसतोय बाय.
हे हो उलशी खाणार आहे.
मग होतं का दादा ताट तिकडे ठेवायचं?
माझ्या लेकराला भूक लागली आहे, तुमचं काय तुम्हाला सवयच आहे बडबड करायची.
हा लागून बाय भूक.
भरलेल्या ताटावर उठून नाही का पाहुण्याने आणि एका पाहुणे चपाती वाढवा हात मोर करून घ्या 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 म्हणून.
ती कशी वाढील, तीच म्हणलं ती कशी वाढील.
पाहुणं तरी पाहिजे तसंच.
मीठ कमी ग ताई.
जा दुकानाला आण जा मीठ जा. शेंगदाण्याचं वाटोळ केलं सगळं.
काय झालं खाल्लं वरून?
शेंगदाणा मी नाही खाल्लं,
मग
अगं दिवाळी करून ठेवलं ते एक डबा पोह्याचा चिवड्याचा करून ठेवला होता,
मांजराने खाल्लं.
मग काय माझ्या भावाला खाल्लं?
नजर नाही पडू दिला दोघा बहीण भावंडानी.
हा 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 हो हो आम्हाला काम असतं एवढं
हा
खोलाव
खायचं ना.
खोलजा तिकडे ते फेकून डबा खोलायला लावतोय मला.
काय बा सासू सासू का सासडा आहे.
ही झाडं म्हणलं काय?
अरे तिला सवयच आहे बडबड करायची, तू आपलं पुढं बघून जेव. कुठं तिच्या नादी नादीला नादी लागतो रे.
मला सवय बडबड करायची. काय नादेला काय
त्यांना सकाळ
अरे अर्ध्या
बोलायचा दोडा तुम्ही?
पहाटे उठल्यापासून तिला फक्त बडबड बडबड करायची सुचते तिला.
हा,
निळे गेले की मसना तरी कालवा करतो.
आणि काम कोण करत? मी बडबड करते ते काय तुझ्या काम करायला?
तिला सवयच आहे तिला. माझ्या कशाला काम करते तुझ्या इथं घरी येऊन?
काय भाजी वाढ ग उलशी दोन चार पाळ्या,
हा बघ बघा घे
उलशीच वाढ दोन चार पाळ्या. काला जरा गट झालाय.
राहून द्या मागल्या माणसांना जरा.
किती कमी खातोस.
किती कमी खातो? हा
तुम्हाला लई फरक पडतो का दबारा चपात्यानी?
अरे मस्त फरक नाही पडत.
हम्म
आमच्या गया खात्यात गहू, आम्ही तर गहू खात नाहीत, पण तुझ्यासाठी दळून आणतो, तुझ्यासाठी जास्त कमी.
दोनच पाळ्या दिल्या वय.
हा आम्ही खात नाही तर गहू, शेत गहू का आणतो आम्ही,
ते बघायली की अरे नंतर जेव थोड्या वेळेने अजून.
हम्म थोड्या वेळानं गडी
पण तू
त्यांच्या समोर आपलं थोडस खाल्लं म्हणाय खा.
करा लगेच.
तुझ्यासाठी कोपांचे गहू सुद्धा पुरणात.
नाही नाही कसे पुरते कुपनचे घाऊ कसे पुरते.
घास खाऊ का नको? घास खाऊ का? घास खाऊ का नको?
अजून कसं खायचंस? मग असे पोहे खाल्लेले कुठं टाकून आला रे?
लेकराला एक घास जा जाऊ दे ना, नरड्याच्या खाली उतरू दे ना गेली बाया.
एक घास नाही गेला.
त्याला का बोलावं त्याकडे का बोलावं जेवणाकडे? माझ्याकडे बोला की मला.
मला हो का असलं जमत ना, तुम्हाला असलं करायचं असलं ना, तुम्हाला
घास लागन का काय माझं त्याला?
नाही का लागायचं मग? नाही
तुम्हाला असलं कर.
अगं मिळालंच नाही तुम्हाला दोघाला बी.
लागायचं? हा नाही मिळालं,
तिकडं काय
हो
नाही मिळालं, तीच
तुकडं मोडे,
आता बास,
मला नाही मिळालं.
तुकडं मोडे आहेत तुम्ही, तुकडं मोडे.
आता बास, लय झाला. तू सासू एक चपाती बास, एक चपाती खातो जातो माझा मी.
एक चपाती घेतल्यावर खाली काय राहतंय? घे खा सगळं खा, घे खा.
घे रे खा, माझा नवरा कमी ते खा.
हा डबा भर मिक्सर भांड भरून शेंगदाणे,
बाजी कवा एक शब्द नाही बोलला.
तीच म्हणलं दाजी कमी ते, दाजी कमी ते टेन्शन नको घेऊ तू खा.
अजून परातभर पोय. काय दाजी कमी होतोय? अगं तुझ्या मेकअपच्या सामानालाच पुराणा दाजीने कमिवलेलं.
तीच म्हणलं
हा तीनशेच आणि चारशेच तुला ते तू हॉटेल लावायचं लागत.
नाही पुरू द्या. हो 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 तुम्ही आणून देता ना.
हम्म बघ आता बारा टिकलं लावायला आणायचा
हा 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 लय बारा ठिकले काय पन्नास ठिकले लावायला लागले मी.
थोडा हजार रुपयाचा ते
अहो जरा
ताई
हॉटेलाच लावायचा.
आई जरा बोल नी जरा पटन सगळं बोला जरा. माझा एकुलता एक भाऊ आहे नऊ सहा
मग तिथं जावा, तिथं करून घालावा, तिथं काय बोलून घ्यायचं.
का मग जाऊ द्यायचं ना मग बाहेर मला जाऊ तर वाटत नाही. घरातले काम कोण करेल मग?
आता पंधरा दिवस झालं आले
मोल करेन आणली मोल करेन घरामध्ये. हा नुसती कामाला मोडणच माझा भाऊ.
तो कसं नागडोळ मोडीत केंबाळ. हम्म नाही नाही बघ केंबाळ
मला येतं का तरी नागडोळ मोडायला?
माझा लेकरू किती चांगला आहे
ताई
कसं नागडोळ मोडतोय.
तीच म्हणलं.
ताई मला फिरायला जायचे गावातल्या पोरांबरोबर तिथल्या, मग मला सहाशे रुपये दे ना.
हा जाके दोघांनी मग वीस रुपये किलो कापूस आहे, याचा दोघांनी हिरबळ आणत पैसे मग द्यावा भावाला.
काय बा
तुम्हाला काय होतंय
काय मला काय होतंय? मला लागते काय कापूस याचायला?
मग? काय झालं यायचं तर मी का जाऊ
जाके दोघ जण. मग तुझ्या भावाला पैसे लागतात ना
कशाला मग? माझा नवरा आहे की द्यायला.
कशाला?
तीच म्हणलं त्यांचं कालच पेमेंट आले तुला देते पैसे मी त्यांना विचारून.
तुझा नवरा ना आम्ही
मग सहाशे रुपये दे.
कुठं होता का तुझा नवरा आधी?
हजार रुपये देते, हजार रुपये.
तुझं माझं दहा अगं बाय बाय सर ह्याच्यातच घातलं सगळं, गटुडीचे गटुडी भरून जाय.
सहाशे रुपयानं काय होतंय? हो ह्याच्यातच घातलंय हो.
रातच्याला पंधरा चपात्या बांधून दे, लांब जायचे.
हा पंधरा नाही, तू काय कर
हम्म पंधरा काय बाबा पन्नास चपाती बांधून देते. पंधरा चपात्यानं काय होतंय?
हम्म हा
तुझे मित्र बी असेल ना सोबत, वीस पंचवीस चपाती देते बांधून चांगले.
अर्धे गोणी दळून आण. ए ए पोरा तुझं काय नाव आहे? मला तर तुझं नाव येत नाही, मग दोन दोन महिने राहतो इथं पण तुझं नाव नाही.
माणसाच्या मनात असलं ना तरच नाव येत असत.
हा एवढं नाव माहित नाही माझ्या भावा चांगलं.
नाही काय तुझं नाव घे.
देवा म्हणून नाव आहे की देवा नाव आहे, देवाचं नाव तीच म्हणलं.
देवासारखं आहे का? आता काय देवासारखं आहे बाय, काय बाय देव आहे बाय, देव इतकं नसतंय बाय खात.
त्या
देवा मोर नुसतं ठेवीत असते तर हे देव सारा गाव खातोय.
हो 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 ना.
कांदा आणता का जरा?
आणायची पन्नास रुपये साठ रुपये किलो कांदा झालाय. जा जा तिथं लय मळ्यात कांदा येताना उपसून आण जा.
काय बाया एक घास नाही गिळून घेऊन दिला, एक घास गिळून नाही दिला सासून तुझ्या घेतल्यापासून एक घास.
त्या गावात एक चपातीचा विषय चाललाय, गहूच दळून आणले काय, चपातीच केल्या कशालाच, कांदाच आणि ती बाय भाजीचं सगळं बाय एक ना एक गोष्ट काढायला लागली.
असलं कुचकव काचव बोलली ना तुझ्या सासू तर मी एक घास नाही खाणार.
तुला झाला का इथून आण कांदा?
तिच्या काय नादी लागतो बादा. जेव तू, घ्या अजून चपाती, अजून भाजी, पोटभर जेव तू, टेन्शन नको घेऊ.
हम्म एक घास सुद्धा नाही खायचो.
मिळालं नाही ह्यांना तिकडं काय भिकार भानग्याचे,
नाही नाही हो हो बेकार भांगायचे काय, नीट बोला जरा.
हो
भिकार भानग्याचे इथं अन्न अन्न फिरत आले तिकडं.
अरे सवय आहे त्यांना बोलायची. ओ बीबी येड.
टाकी एकावर एक दोन चार चार पाच चपात्या लावडी करा त्याच्यावर.
तुम्हाला
सकाळी सात वाजल्यापासून चपात्या करतीस तू, सकाळी सात वाजल्यापासून बसली चपात्याला.
राहू दे राहू दे राहू दे, नका
हा
तिकडे ठोका मला घेऊन देत आहे.
मोजू चपात्या. मग काय तर जेव धर, खा बाबा, तिच्याकडून नादी लागत बसतो.
हा पण इथं नाही राहायचं ताई, इथं राहून दे, खातो जवळ हात.
जर जर का करायला तेवढ्या पाच सहा आम्ही काही बी करू, नाही तर काय बिस्किटचे पुढं आणून खाऊ. जर खा
अहो पण मी म्हणते
नका नका मी खाई नाही.
धर धर खा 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 धर
काय बाई तमाशा करायला काय माहित सकाळ सकाळ.
खा खा ही चटणी खा खा
त्याला नाही आवडत चटणी,
खा चटणीला
काय राग आहे बुवा,
चपात्या खार
काय होतंय, खाऊन दे चटणी.
नाही त्याला आवडत नाही.
धर अजून खा खा धर.
काय राग आहे बुवा बाईचा, काय राग आहे बुवा बाईचा.
बघ राग म्हणून म्हणून बघ का कुंकड चालल्या चपात्या.
अहो पण तुम्हाला चपाती आवडत नाही ना, मग कशाला कालवा
ए
वाढ का दोन चार पाळ्याचा भाजी उशी.
करायचं उगाच.
लयच गट
थांब
आपलीच लागली तुम्हाला.
झाला काला, लयच गट झालाय काला.
तिकडे थांब, तीन तास मला मागायलाच बाबा, मला वैताग आला उठायचं.
पाणी वत, अरे पाणी वत की त्याच्यात उरस.
ताईला का तू भीती
जर पाणी वत म्हणजे कालवण वाढत.
यो ए बाय बाय I सासू होत मला खाऊ सुद्धा
पाणी वत पाणी वत
ए
ना बाबा.
पाणी वत घे खा चुरून आता.
बाई आहे का काय बाई म्हातारे, खरंच हिला काय बोलावं काय नाही.
त्याला बाबा कालवणाचा राडा. आता मी खाईन काही दे दोन पाळ्या, दे दोन पाळ्या तरी.
कशा चुरून खायची तुला तर पाणी गोड नाही लागत होय. हो काय लिहितोय पाणी.
डी करू सुद्धा ये ना
हे गळ्यातलं का केलं?
सग पोळण
थांब थांब बघू बघू.
बास की हो.
अगे राहुलचं आहे गळ्यातलं बघू, माझ्या पोराचं आहे गळ्यात
मग दाजीने दिलंय मला वाढदिवसाला.
काय बाई आहे आता
एवढं मोठं.
हा
एवढं मोठं म्हणजे केवढं मोठं आहे.
आणि जाताना ठेवून जायचं ना तसं घेऊन
हा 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 ठेवून जा मला
हम्म
बाप पेताड आहे पाताड भोकाचा बाप
सगळं ठेवून जा, तीच म्हणलं.
ए
टाकीन मोडून
हो नीट बोला जरा. धर
काय भाजी संप, बस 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 ताई, भाजी संपली काय ताई?
दे की वत वत सगळी वत.
संपली भाजी ताई?
हाय भाजी घे, तुम्ही दुसरी बनवता, मी तीच भाजी बनवायची.
होय ते गळ्यातलं बघू बघू ना.
मीच भाजी हा वर राम
काय बाय बाई आहे खरंच
अगं ते माझ्या पोराचं आहे ते.
दाजीने दिलंय राहुल दाजी.
माझ्या पोराचं आहे, माझ्या नवऱ्याचं आहे.
जाताना ठेवून जा नाही तर जा घेऊन तिकडं.
असलं नाही बा पटलं मला पाहून चार तुमचा.
हा पाहुणचार.
दोनच महिना झालो आलेलो.
हा दोन दोन महिना नुसतं बाय पाहुणा.
ऐक ना, तू पुढे बघून जेव, त्यांना बड बडबड बडबड करायची सवय आहे.
पाहुणा जरी असला तरी उली तरी हातभार लावावा.
मला घास कमी जातो ना त्याचं काय, मला घास कमी जातो त्याचं काय?
जेरचं पाणी आणि म्हणलं तर जणू कापाय चालल्या खसा खसा.
हो त्यांना सगळं करायचं.
मी काम आमच्या घरी तांब्या सुद्धा नाही उचलीत.
आणि हिदा खायला जमत.
खाय मग घरी खातो मी.
घरी खातो का?
हम्म
आईला काम आईचं काम ऐकतो का?
हम्म
आणि आम्हाला काय फाशी येते का आमचं ऐकायला?
तुम्ही आईसारखं वागा ना मग.
मग आईसारखं का आता तू शेराच्या आदुले
हा आता कसं बरोबर बोलला, आता कसं बरोबर बोलला.
मग
दोन किलोच्या चपात्या खातो.
आई असती तर असं केलं असतं का?
हे आईनी माझ्या दुपारचा स्वयंपाक केला असता उठून उन्हात ही बाई म्हणते राहू दे तसाच. मीठ देता का थोडं?
मीठ होय जर
माझी आई लय चांगली असती.
हा आहे.
अयो काळ पिठ याच्यात मीठ नाही सासू कशी होती तुझी.
अरे मिठाच असन ती मला दिसत नाही.
तिला कसं जमन तीच म्हणलं तिला, तीच म्हणलं तिला कसं जमन.
मिठाच आहे बघ,
अरे ए अरे काय झालं?
मिठाच आहे, मिठाच आहे.
अहो आत्या जरा गप्प बसा, बाई लेकराला ठसका लागला. काय हो तुमची बडबड बडबड?
खाते का थांबानी?
हा खाते का पाणी? थांब मी आले पाणी घेऊन.
दोन चपात्याचा येतो का नाही का जायचा बरगडात त्याच्या कौतिकाची बाई. हे जरा दमाने तोवर त्याचा जातोय बरगडात जातोय घास त्याचा. दमाने होऊन दे खोकी.
धर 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 धर.
लय शिव्या दिल्यात गाड्या कचकटून सासूने,
अरे ती अरे तिला जमतच नाही कुणी घरात आलेलं.
पाणी सुद्धा पिऊन द्यायचे
हम्म जमत नाही.
तीच म्हणलं.
नाही.
अरे बाबा
अगं पाच घे त्याला पाणी,
घास गुतलाय घास
टोन घे पाणी पाच त्याला.
घास गुतलाय नारळात.
बघती निसती
घास गुतला का तो खायला तेच कळना मला तर. नाटक किती करायला लागलाय.
नाटक करतय जायते.
नाही नाटक करत ती.
भाजी दी त्याला, भाजी दी हिरवी खाईन भाजी दी. कशाला पाणी पाच की त्याला, पाणी पाणी पाच त्याला.
पाणी पिकी मग. हाय त्याला हात आहेत हायत, काय गरज नाही, हाय त्याला हात.
हा नाही पाजू लाडाचा बाबू. हा दोन महिने झाला आलाय.
ताई
तीच म्हणलं.
तर ती भाकर खा, त्याला काय रोग आलाय काय?
तुम्हाला काय झालं खायला?
हे मी असलं
माझ्या भावाला कशाला खायला घालताय?
अगं खाईन की त्याची भूक जाईल.
हा तीच म्हणलं त्याला
खा.
त्यात तारा तुटत्यात, तारा तुटत्यात, त्यात
नाही आवडत.
काय झालं? रात्री भाकर केलं की सास तारा तुटायला लागल्या काय?
तारा तुटत्यात. हा आम्ही शिळा नाही खात.
माझा भाऊ भाकर खात नाही माहिती ना, माझ्या भावाला चपाती लागती, त्यासाठी मी चपात्या केल्यात.
काही लय तिखट लागले गुलाबजाम आणा ग,
जावा माहेराला आण जा की गवले झाले तिकडं.
आई तेवढे गुलाबजाम आणा आतमध्ये जाऊन,
काय
वीस पंचवीस गुलाबजाम आणा.
गुलाबजाम आणा तिथले ठेवलेत.
कशाला त्याच्यासाठीच केले तर रातचे रातचे.
मग कुणासाठी केले तर?
माझी पोरगी यायची, माझ्या पोरीसाठी केले तर.
पोरी पोरगी पोरगी
हा स्वतःच्या पोरला म्हणलं की सगळं, आमच्या पोराला म्हणलं काही न ग.
हा मग माझी पूजा यायची, पूजा पूजासाठी करून ठेवल्या, तुमच्यासाठी
माझा भाऊ आला डोळे सलाय लागलाय तुमच्या. तीच म्हणलं तीच म्हणलं माझा भाऊ
मी जातो बाबा,
नाही ठेवले.
आला तर तुमच्या डोळे सलाय लागलाय.
मी जातो बाबा, दीड दोन महिने राहून आता.
हा लेकीला म्हणलं ठेवायचं आणून माझ्या उरावर नाचायला इथं.
आता दीड दीड दोन महिनेच राहतो आणि जातो मग आपला.
कशाला अजून?
तिला एक घरातलं काम नको करायला, आली की नुसती मांडून बसतीय.
अगं साखर त्याने आणली, तोंड पोळालय म्हणून साखर सुद्धा नाही थोडा डब्यात ठेवली.
नाही
इतके हलकट आहे तर तुम्ही. आणि इकडे ती साखरेचा डबा पाहुणं रावळ आल्यावर.
खापुड बघून
हो नवी पॅन्ट मिळवली तू आता दोन द्यायची.
मग मी धुणार आहे का तू धुणार आहेस का?
नग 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 वाटत तोंडाला लागाय बाई मुळे माझ्या.
पण मी म्हणते तिच्या समोर जरा नीट खायचं ना जरा, तिला डाली बघते तिने बसून तिचा घास बीस बसला बिसला काय करावं लोकांचं काय घेऊन बसावं उगाच.
किती दमाने खाल्लं म्या, घासला होता का नाही घास?
तिसरी सासू तिला सवयचं नाव ठेवायची.
पण दाजीने दिलेलं चेन मागती
कशी हिसकाय लागली होती.
लईच कडू सासू आहे तुझी.
जाऊ दे बाबा कुठं त्याच्या ना
मी किती घास कमी खाल्लं माहिती का? तेरा घास कमी खाल्लं बोलण्यास नाराज.
आता चौदा घास खा, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना, मी असेल तू टेन्शन नको घेऊ दादा, तू जेव आपलं,
हा कर एक दोन चपात्या आणि मला वाढी तू चपात्या लपून कधी दिला.
जेव तू, जेव पोटभर आपलं.
अंड्याची पोळी करते का ही? जरा खराबच लागते कालवण. कर ना अंड्याची पोळी मग.
करते हा, थांब. किती चपात्या खाल्ल्या असेल तू आज? पुरल्या का नाही तुला चपात्या?
अगं मी आतापर्यंत सातच खाल्ल्या आणि तुझ्या सासूने दिलेल्या चार, म्हणजे अकरा होत्या, म्हणजे भुकेला आधार होईल उलसा.
हम्म, खा खा, टेन्शन.
दुपारपर्यंत टेन्शन नाही ना मग, दुपारून खाईन ना दबारा.
हा, दुपार करते मी अजून. मी हाय करते करते, थांबायला चपात्या एवढं करून घेते, मग करते.
अंड्याची पोळी कर ना तेवढं, म्हणजे आणखी चार संपत. हम्म मला मस्त वाटतं बरं का जेवण, पण सासू लय बोलती.
जेव तू. तिचं ऐकायचंच नाही, त्या डोळ्यासमोर बसून खायचंच नाही, लांब बसून खायचं जाऊन कुठंतरी.
मला वीस पंचवीस गुलाबजामुन आणून देते का? तिखट लागलंय हो, खरं सांगतो.
पहिले जेव, ती संपव चपाती पहिले ताटातली.
संपलं ती.
संपले ती.
दीड घासाचं तर राहिलंय. सासू थुकली का काय बोलता नाही काय माहिती, जरा खराट खराट लागायला लागले जास्त. लय घाण आहे मिश्रण ती लावती मला, त्याच्यामुळे दोन चपात्या कमी जाते.
होय.
मग
बर, झालं का? जेव पुढं बघून.
सहाशे रुपये देते ना?
देते की हजार रुपये.
हा ना, मला लय नसतं तिकडे फिरायला जायचे.
हम्म.
मी तिकडून दाजीला आपल्या ना तसला नकली टोप आणि केसाचा दाजीला टकलं पडलंय तिथं.
हा होय. काय करायचं आता? हाय टकलं दिले बापानं बघून, आता काय तुम्हाला.
हम्म
तुला लय आवडलं दाजी. दाजी माझा लय चांगलं आहे, दाजी माझा लय चांगलं आहे.
हम्म दाजी जेवाय कमी नाही करीत मला.
हा, तेवढं आहे.
भाजी संपली वाटतं बाबा, त्या बाईला करणार तुझ्या वासाच बोका फसरून बसत.
तिला कामच आहे, करू दे. मी बी जाऊन झोपत असते आता.
मटण बिटन आणि जाऊ करी का बाबा घरी.
ते आण देणार आहे मटण, तो आहेस म्हणून.
गुलाबजामुन आणून आलो तिथं.
नाही तर खरंच.
आणून सांग की आता दहा आणून पुन्हा पंधरा. नाही अवघड आहे ह्यांच्यात, मग थोडं खाल्लं तरी अवघड ते.